रिक्षात विसरलेली बॅग दोन तासात परत, नाशिक पोलिसांचे तत्पर काम. धुळे येथून नाशिकला आपल्या दहा महिन्याच्या मुलीच्या कॅन्सर उपचारासाठी आलेल्या नितीन सुरेश जाधव, राहणार खर्दे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांची महत्वाची बॅग, ज्यामध्ये मुलीच्या उपचार उपचारासाठी फाईल, कागदपत्रे आणि बत्तीस हजार सातशे रुपये होते, ती रिक्षात विसरल्याने हरवली होती. नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाने अवघ्या दोन तासात सदर रिक्षा शोधून बॅग सुरक्षितपणे परत केली आहे. तर नितीन जाधव नाशिकमधील नामको हॉस्पिटलमध्ये मुलीच्या उपचारासाठी उपचारानंतर प्राथमिक उपचारानंतर skin care centre Rajiv Gandhi Bhavan येथे जात होते. त्यांनी आरटीओ ऑफिसमधून रिक्षाने प्रवास केला. घाई गडबडीत ते रिक्षामध्येच बॅग विसरले आणि ते स्किन केअर सेंटरला पोहोचल्यावर त्यांना याची जाणीव झाली. बॅगेत महत्वाची कागदपत्रे व उपचारासाठी जमा केलेली रक्कम असल्यामुळे त्यांनी तात्काळ पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना महत्वाची या घटनेची माहिती दिली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाणे व गुन्हे शाखेला रिक्षा शोधण्यासाठी आदेश दिले. गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी जय मल्हार असे पुढच्या काचेवर लिहिलेल्या रिक्षाचा शोध घेण्याचा निर्देश दिले. पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाल्यानंतर म्हसरूळ आरटीओ ऑफिस मार्गावर रिक्षा शोधण्यात आली. तपासादरम्यान रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एफ यू सतरा एकोणतीस हे सापडले त आणि तपासल्यावर बॅग सुरक्षित स्थितीत आढळून आली. तर नितीन जाधव यांच्याशी संपर्क साधून बॅग परत देण्यात आली आहे. रक्कम, उपचाराची फाईल आणि कागदपत्रे सुरक्षित असल्याचं त्यांनी तपासलंय. या कामगिरीबद्दल जाधव कुटुंबाने नाशिक पोलिसांचे आभार मानले. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत व अक्षय गांगुर्डे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
श्री नितीन सुरेश जाधव, राहणार शिरपूर, धुळे हे त्यांच्या मुलीला, त्यांची दहा वर्ष दहा महिन्याच्या मुलीला कॅन्सर झाल्याने नाशिक येथे उपचाराकामी आज रोजी आले होते. अ, दुपारच्या दरम्यान अ, त्यांचं नामको हॉस्पिटल येथे उपचार करून अ, काही टेस्ट करत करण्यासाठी जाणे असताना रिक्षामध्ये त्यांची बॅग गा गाळ झाली. त्यामध्ये अ, जवळजवळ बत्तीस हजार रुपये होते आणि दवाखान्याचे कागदपत्र आणि त्यांचे कागदपत्र होते. असे अ, कागदपत्र गाळ झाल्याने त्यांची इथे कोणाची ओळख नसल्याने त्यांनी सदरची माहिती माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना दिली. अ, माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर सर सर यांनी तात्काळ सदरच्या इसमाला मदत करून त्यांचे अ, अ, ज- गहाळ झालेली बॅग व पैसे त्यांना परत करण्याबाबत सर्वांना आदेशित केले. त्यानुसार आम्ही तक्रारदार श्री नितीन जाधव यांना संपर्क करून रिक्षाबाबत विचारले असता त्यांनी माहिती दिली की रिक्षाच्या काचेवर अ, जय मल्हार असे नाव लिहिलेले होते. अ, त्या रिक्षाच्या काचेवर नाव लिहिलेले जय मल्हार फक्त एवढाच सुगावा असताना गुंडाविरोधी पथकाचे अ, पोलीस अंमलदार अ, विजय सूर्यवंशी आणि राजेश राठोड यांनी माहिती काढली की सदरची रिक्षा ही म्हसरूळ आर टी ओ ऑफिस या परिसरात चालते म्हणून. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अ, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, राजेश अ, राठोड आणि अ, प्रदीप ठाकरे यांना तात्काळ त्या परिसरात रवाना केले. अ, त्यांनी अवघ्या दोन तासामध्ये ना नाशिक शहर परिसर व तो परिसरमधून एम एच पंधरा एफ यू सतरा एकोणतीस या क्रमांकाची रिक्षा शोधली. त्या रिक्षाच्या चालकाकडे चौकशी करून रिक्षामध्ये बॅग असले बॅग शोधली. त्या बॅगेमध्ये तक्रारदार यांचे बत्तीस हजार सातशे रुपये व हॉस्पिटलचे कागदपत्र होते. ते त्यांना गुंडाविरोधी पथकामध्ये परत बोलावून त्यांना त्यांचे पैसे, कागदपत्र व बॅग परत अ, दिलेली आहे. सदरची अ, कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, केली असून अ, सदरच्या कामामध्ये आम्हाला अ, माननीय D C P crime sir Prashant Bachhav व माननीय E C P crime Sandeep Mitke sir यांनी रिक्षाचा तात्काळ शोध घेण्याबाबत व अ, सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदारांनी ही बॅग शोधून तक्रारदार यांना परत केली आहे.
नमस्कार, मी नितीन सुरेश जाधव. माझे मला दहा महिन्याची मुलगी आहे, दहा महिन्याची. मी तिला इथं नाशिक येथे नामको हॉस्पिटलला उपचारासाठी आणलं होतं. तर उपचारासाठी डॉक्टरांनी चेक केलं असता त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्ट बनवण्यासाठी स्किन केअरला इथं नाशिक येथे पाठवलं. म्हणजे काही हॉस्पिटल तर त्यांचे स्किन केअर कमीत कमी आठ ते दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर त्या ठिकाणी माझ्या त्या बॅगमध्ये काही पैसे होते, त्यानंतर माझ्या फायली होत्या. फायलीनंतर माझ्या बरेचसे ओरिजिनल डॉक्युमेंट होते, ते रिक्षामध्ये अचानक हरवल्याने तर मला पैसे पुढच्या इलाज न क- केल्या अं, न असल्यामुळे तर मग भयभीत झालो की नेमकं आता जायचे कुठं. तर माझ्या एक लक्षात आलं की नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना मी मेसेज केला की साहेब, सध्या माझी अशी परिस्थिती अशा अशा ठिकाणी परिस्थिती झालेली आहे, माझ्याकडे पैसे पण नाही आहेत आणि नेमकं रिक्षावाल्याचा पण नंबर मला सापडला नाही. तर मी साहेबांना विनंती केली, तर साहेबांनी शिव नाशिक शहरामध्ये जेवढे पोलीस स्टेशन असेल त्यांना मेसेज केला. तसेच स्थानिक अं, इथं जवळच मोहिते साहेब, त्यानंतर त्यांचे क- प- कर्मचारी यांनी अवघ्या दोन तासात मला त्यांनी माझी बॅग मिळवून दिली. काही जे जशी ती रक्कम होती तशी ती रक्कम परत केली. त्यानंतर गुंडाविरोधी पथकाचे अं, मोहिते साहेब, ते त्यांचे कर्मचारी आणि सर्व जे जवळचे पोलीस स्टेशन सर्व कर्मचारी, त्यांनी मी त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी अवघ्या मला दोन घंटे दोन तासात ती मला बॅग मिळवून दिली आणि पुढची जी प्रोसेस आहे त्याला त्यांनी मला मी त्यांचे आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.